अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 4 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे आपल्याला झालेले ज्ञान दुसऱ्याला दाखवू नये. प्रपंच आपण भांडण, दंगा, आरडाओरडा करूनच करतो. त्यातून स्पष्ट होते की हा गृहस्थाश्रमातला माणूस आहे. मात्र परमार्थात गुप्ततेची जरुरी असते. वासनेच्या तावडीतून सुटणे फार कठीण आहे, कारण वासनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो. या वासनेला जिंकणे म्हणजे आपण मरून जाणे इतके कठीण आहे. वासनेच्या पोटी जन्म आणि जन्मानंतर अहंकार, काम, क्रोध आदी विकार जन्माला येतात. याचे वैशिष्ट्य असे की त्यामध्ये बायको नवऱ्यापेक्षा वडील असते, कारण आधी वासना आणि त्यातून पुढे अहंकार. आता तर हे सत्य झाले आहे. लग्नामध्ये नवरा नवरी मध्ये 4-2 वर्षाचा फरक असावा हे सर्वमान्य झालेले असल्याने नवरी 5-6 वर्षाची नवऱ्यापेक्षा लहान असते. असो, भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते. प्रपंच मुळात चांगला ही नाही आणि वाईट ही नाही. प्रपंचातील वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ. प्रपंचात प्रसिद्धी जरुरी वाटते, त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते. समजा एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचे कबूल केले, पण अट अशी घातली, जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दार आणि खिडक्या बंद करून आत बसले पाहिजे.
अशी अट पाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल? कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे. ही झाली प्रपंचातील रीत. परमार्थात याच्या उलट गुप्ततेची गरज असते. आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी, कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते. ती केवळ इतर लोकांचीच लागते असे नसून आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो. म्हणून परमार्थात गुप्तता असावी आणि आपल्या हातून जे साधन होते आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनेच माझ्याकडून करवून घेतले जात आहे ही जाणीव ठेवावी. आजारी माणसाने नुसते पडून राहावे, पण औषध मात्र नियमाने घ्यावे. बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात, औषध मात्र आपण स्वतःच घेतले पाहिजे. एखादा मोठा राजा जरी झाला तरी कडू औषध दासीला देऊन त्याचा रोग काही बरा होत नाही. त्याप्रमाणे परमार्थात भगवंताचे स्मरण ठेवण्याचे काम आपल्या स्वतःलाच केले पाहिजे. उगीच कोणाच्या नादी लागू नये. परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजून घ्या आणि मग त्या मार्गाने जा. कोणाला फसवू नका, कारण स्वतः फसणे हे जगाला फसवणे इतकेच पाप आहे. ज्याच्या प्रपंचात पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो. उलट ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हटला पाहिजे. बाहेरून प्रपंची दिसावे पण आत मात्र परमार्थी असावे ही खरी कला होय. जे साधक आहे त्याने आपल्या सद्गुरूंच्या प्रमाणे आचरण ठेवावे, त्यांचेच अनुकरण करावे. ते कसे परमार्थ दडवतात, स्वतःचे मोठेपण ते कसे लपवतात, मी कोण, कुठल्या झाडाचा पाला कुठे कुठून आला आणि कुठे उडून गेला, ते जर स्वतःविषयी असे म्हणत असतील तर आपण शहाणपण घेतले पाहिजेच. आपल्याला कणभर मिळाले तर आपण मनभर वर्णन करणार आणि मिळालेलेही घालविणार. म्हणून परमार्थ गुप्त करावा. एकाने बोटात अंगठी घातली, त्या सोन्याचा त्याला खूप गर्व. तो बाजारात गेला आणि ती अंगठी सर्वांना दिसेल अशी, शिवाय त्या भाजी विक्री करते आहे तिला दिसली पाहिजे अशा तऱ्हेने तो अंगठी घातलेले बोट नाचवत होता. टोमॅटो कसे दिले, वांगी कशी दिली, ही भाजीची पेंडी केवढ्याची, बटाटा कसा किलो, असे म्हणताना एक वेळी बोट नाचवून अंगठी दिसेल अशी त्याची कृती असायची. पण भाजी विकायला बसलेली बाई सुद्धा सोन्याची वेड पांघरलेली होती. तिने नथ घातलेली होती, दंडात गोठ पाटल्या की काय म्हणतात ते घातले होते. तिनेही दंड नाचवीत सांगितले. बटाटे 20 रुपये किलो, वांगी 30 रुपये किलो, मिरच्या 25 रुपये किलो, टोमॅटो 15 रुपये किलो. हे सांगताना ती सुद्धा दंड नाचवीत होती आणि दंडावरचे दागिने दाखवीत होती व मान हलवून प्रत्येक वेळेला नथ हलवून दाखवत होती. तसा अंगठी दाखवणाऱ्याचा गर्वहरण झाला. अशी फजिती होऊ नये आणि अध्यात्मातील फजिती म्हणजे आपल्या आयुष्याचे नुकसान असते, म्हणून प्रत्येक पाऊल जपून टाकावे. श्री महाराजांनी दिलेले अनुभव सांगावेत, मात्र त्यांनी दिलेले ज्ञान गुप्त ठेवावे. आपण त्यांच्या नामात राहावे, त्यातच खरे सुख आहे. मोठेपणा काय कामाचा, म्हणून म्हणा यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.